गळ्याचं माप घेताना पण सेम इथे शोल्डरवरती टेप ठेवायचा, हे बघा या पद्धतीने. ठीक आहे, शोल्डरवरती टेप ठेवला तर तुमचा गळा जो आहे कुठपर्यंत घ्यायचा किंवा ड्रेसचा कुठपर्यंत आहे ते चेक. हॅलो नमस्कार, सोनम फॅन्सी ब्लाऊजमध्ये मी सोनम तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आजच्या फ्री शिवण क्लासचा पाचवा दिवस आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण शरीरावर मापं कशी घ्यायची ते शिकणार आहोत. जसं की पहिल्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ड्रेसवरती मापं कशी घ्यायची हे शिकवलं. त्याचं कारण असं की जे बिगिनर्स असतात, नवीन मेंबर आहे आणि त्यांना सुरुवातीला जर अंगावरचं माप सांगितलं की पूर्ण घेर घ्या आणि त्यानंतर त्याचा चौथा भाग काढा, तर हे थोडंसं त्यांना अवघड वाटतं. त्यासाठी मी अगोदर तुम्हाला ड्रेसवरती मापं शिकवले की ड्रेसवरती मापं कशी घ्यायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगावर मापं कशी घ्यायची ते शिकणार आहोत आणि तुम्ही तुमचं स्वतःचं माप घेऊन बघायचं आहे. मी तुम्हाला इथे शिकवणार आहे सेम त्या पद्धतीने स्वतःचं माप घेऊन बघायचं, त्यामध्ये वाढवायचं किती हे पण डिटेल माहिती देणार आहे आणि तीच कटिंग करून स्टिच करून बघायचा. तुम्ही स्वतः तुमचा शिवलेला ड्रेस घातला की मग तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. थोडंफार ड्रेसमध्ये मागे पुढेही झालं तर तुम्हाला कळेल की आपला कुठे प्रॉब्लेम होतोय, काय झालंय, तर तुम्ही व्यवस्थित शिकू शकता. त्यासाठी स्वतःचं माप कसं घ्यायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बघणार आहोत. त्यासोबत खूप साऱ्या टिप्स मी इथे दिलेले आहेत, जे बिगनर्स आहेत त्यांच्या खूप महत्त्वाच्या म्हणजे लक्षात येणार आहे. ज्यांना शिवता येतं त्यांना त्या टिप्स माहिती असतात, पण जे नवीन मेंबर आहेत त्यांच्यासाठी खूप खूप महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता बघा, बिगनर्ससाठी हा आपण व्हिडिओ बनवतोय तर व्हिडिओ थोडासा लॉंग होतो, त्यामुळे कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण त्यामध्ये ज्या माहिती सांगितलेली आहे ती पूर्ण तुमच्या लक्षात यायला हवी. तर एकदा पूर्ण व्हिडिओ बघून घ्यायचा, त्यानंतर तुम्ही कटिंग करायची आहे. ठीक आहे, तर चॅनलवरती जर तुम्ही फर्स्ट टाइम आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. तर इथे बघा आपल्याला ड्रेससाठी कोणते कोणते मापं घ्यायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर आहे पूर्ण उंची घ्यायची, गळा, शोल्डर, मोंढा, बाहीची उंची, दंडघेर, छाती, कंबर, सीट. ठीक आहे, हे आपल्याला टॉपसाठी लागणारे मापं आहेत. त्यानंतर छाती उंचीच्या पुढे छाती घेर, कंबर घेर आणि सीट घेर हे पूर्ण आपले टॉपची म्हणजे ड्रेसची मापे आहेत. आणि पॅन्टची जी मापे आहेत ते पण मी इथे लिहून दिलेली आहे, पूर्ण उंची, सीट घेर आणि बॉटम. आता हे साध्या पॅन्टसाठी फक्त माप सांगते, दुसरी जी पॅन्ट असतात, पॅन्टचे भरपूर प्रकार आहेत, त्यामध्ये मापं थोडे चेंज होत असतात. तर ही सिंपल साधी जी पॅन्ट असते पंजाबी ड्रेसवरची, तर त्या पॅन्टचे मी मापं इथे सांगणार आहे. ठीक आहे, तर याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही किंवा नोटबुकमध्ये नोट करून घेऊ शकता. आता जसे मापं आपण दिलेले आहेत त्यानुसार आपण मापं घेऊन तिथे लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये किती वाढवायचं हे मी पुढे सांगते.
तर इथे बघा तुम्हाला पूर्ण उंची घेताना हा जो टेप आहे या शोल्डरच्या टीपवरती ठेवायचा. तर हे बघा इथे शोल्डरच्या टीपवरती मी टेप ठेवला आणि खाली तुमचा टॉप कुठपर्यंत आहे त्याची पूर्ण उंची मोजून घ्यायची. तर हे बघा टेप एकदम सरळ ठेवलाय, इथपर्यंत घ्यायचा. त्यानंतर इथे व्यवस्थित हाताने पकडून घ्यायचा आणि मग खाली टॉपपर्यंत बघायचं की तुम्हाला उंची किती पाहिजे. तर याची उंची आहे एक्केचाळीस इंच. तर अशी तुम्ही पूर्ण उंची मोजून घ्यायची. जर तुमचा टॉप नसेल, साडीवरती तुम्ही माप घेत असाल तर तुम्ही असं खाली बघून तुम्हाला टॉप कुठपर्यंत पाहिजे तो बघून घ्यायचा, पण उभं सरळ राहायचं तर मग व्यवस्थित माप येतं. तर पूर्ण उंची आहे एक्केचाळीस, ठीक आहे. तर एक्केचाळीस उंची ही पूर्ण उंची नोट करून घ्यायची. त्यानंतर गळ्याचं माप घ्यायचं. तर गळ्याचं माप घेताना पण सेम इथे शोल्डरवरती टेप ठेवायचा. हे बघा या पद्धतीने, ठीक आहे. शोल्डरवरती टेप ठेवला तर तुमचा गळा जो आहे कुठपर्यंत घ्यायचा किंवा ड्रेसचा कुठपर्यंत आहे ते चेक करायचं आणि त्यानंतर ते माप इथे लिहून घ्यायचं. तर इथं गळा आहे साडेसहा इंच, तर साडेसहा तुम्ही गळ्याचं लिहून घ्यायचं, ठीक आहे. आणि पाठीमागचा तुमच्या मनाने तुम्ही टाकू शकता, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला शोल्डरचं माप घ्यायचं आहे. तर शोल्डर घेताना तुम्हाला इथे शोल्डर हे बघा इथून सुरुवात करायची, जिथून तुमची बाही जॉईंट केलेली आहे. हे बघा इथून जिथून तुमच्या बाहीचं जॉईंट आहे तिथून सुरुवात करायची. तर इथपर्यंत किती येतं माप ते मोजून घ्यायचं. तर इथे बघा माझं बरोबर पंधरा इंच आलंय. तर या पद्धतीने तुम्हाला शोल्डर मोजून घ्यायचं आहे. हे बघा दोन्ही साईडने मी व्यवस्थित घेतलंय. तर हे तुमचं शोल्डर जेवढं येईल तेवढं मोजून घ्यायचं. तर हे झालं पंधरा इंच शोल्डर, ते नोट करून घ्यायचं. त्यानंतर मोंढ्याचं माप घ्यायचं. तर मोंढ्याचं माप घेताना हे बघा टेप जो आहे या पद्धतीने ठेवायचा. हे बघा पूर्ण राऊंड शेपमध्ये तुम्हाला हा मोंढा मोजून घ्यायचा आहे. हे बघा तर मोंढ्याचं माप आहे सतरा इंच, ते पूर्ण तिथे लिहून घ्यायचं. व्यवस्थित जास्त फिटिंगमध्ये घ्यायचं नाही, सैलमध्ये घ्यायचं. हे बघा पूर्ण मोंढा जो आहे मोजून घ्यायचा. तर सतरा इंच मोंढा आहे. त्यानंतर तुम्हाला स्लीव्हची उंची मोजून घ्यायची की स्लीव्ज किती पाहिजे, म्हणजे बाहीची उंची. तर बघा बाही जिथून तुम्ही शिवलेली आहे, जिथून जॉईंट आहे तिथून मोजून घ्यायचं, तिथे टेप ठेवायचा आणि खाली बघायचं माप कुठपर्यंत आहे. तर इथे बघा तेराची उंची आहे, मी टेप व्यवस्थित करून दाखवते. हे बघा तेराची पूर्ण उंची स्लीवची आहे, तर ती तिथे नोट करून घ्यायची. कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही तिथे करू शकता. त्यानंतर जिथपर्यंत तुम्ही उंची मोजली तिथपर्यंत तुमचा दंडघेर मोजून घ्यायचा, म्हणजे ही जी फिटिंग आहे ती मोजून घ्यायची. तर बघा इथे साडे अकराची फिटिंग आहे, तर हा दंडघेर म्हणा किंवा मग फिटिंग म्हणा, तर ते तुम्ही साडे अकरा तिथे घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा तर बघा त्यानंतर घ्यायचं आहे छातीची पूर्ण उंची. आता इथे अपर चेस्ट आणि फुल बस्ट आपण दोन्हीही घेणार आहोत. तर अगोदर मी आता तुम्हाला फुल बस्टचं माप सांगते, त्यानंतर अपर चेस्टचं घेऊया, कसं टाकायचं ते पण सांगते. तर इथे बघा हे जे आहे छातीची पूर्ण उंची, तर इथे छातीची पूर्ण उंची आहे दहा इंच. तर जिथे छातीची पूर्ण उंची त्यापुढे लिहायचं दहा इंच. त्यानंतर कंबर उंची घ्यायची आहे, तर कंबर उंची आपल्या लक्षात येतं कंबर कुठपर्यंत आहे, तर तिथून कंबर उंचीचं माप घ्यायचं. कारण तुम्हाला हे माप कशासाठी घ्यायचं आहे, त्यापुढे तुम्हाला छातीचा घेर कंबरचा घेर हे टाकायचं असतं, त्यामुळे तुम्हाला हे माप घेणं गरजेचं असतं. कारण छाती घेर कुठे टाकायचा, कंबर घेर कुठे टाकायचं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला ही उंची घेणं आहे. तर इथं घेतली आपण दहाची छाती घेतली उंची, त्यानंतर कंबर मी इथे घेतलेला आहे पंधरा इंच, ठीक आहे. आणि तसाच स्टेप पुढे खाली यायचा आणि जिथे तुमचा कट स्टिच केलेला असेल, हे बघा इथून तुमचा कट सुरू होतो तिथपर्यंत तुम्हाला सीटची उंची घ्यायची आहे, ठीक आहे. तर इथं सीटची उंची आहे एकवीस इंच, ठीक आहे. तर इथपर्यंत सीटची उंची घेतली, ही झाली सीटची उंची, तर ती तुमची एकवीस इंच आहे. तुमच्या तुमचं जे काही माप येईल ते तुम्ही नोट करून घ्यायचं. आता त्यानंतर पुढची मापं बघूया. तर बघा सगळ्यात अगोदर तुम्हाला अपर चेस्टचं माप घ्यायचं आहे, म्हणजे छातीच्या वरती हा जो मोंडा आहे, हे बघा हा जो मोंडा आहे तिथून तुम्हाला अपर चेस्टचं माप घ्यायचं आहे. त्यानंतर फुल बस्ट म्हणजे छातीचं नाव माप घ्यायचं आहे. तर मा-, चार्टमध्ये अपर चेस्ट लिहायचं राहिलं तर तुम्ही लिहून घ्या, अगोदर अपर चेस्ट घ्यायचं आणि मग छातीचं माप घ्यायचं. तर इथे अपर चेस्ट जे आहे छत्तीस इंच आहे, ठीक आहे. त्यानंतर तसंच फुल बस्टचं माप घ्यायचं म्हणजे छातीचं माप घ्यायचं. तर इथे छाती आहे अडतीस इंच, ठीक आहे. तर अडतीस इंच नोट करून घ्यायचं. त्यानंतर तसंच तुम्हाला खाली कंबरचं माप घ्यायचं आहे, तर कंबर इथे आहे बत्तीस इंच, ठीक आहे. अप्पर चेस्ट, फुल बस्ट आणि कंबरचं माप घेतलं की त्यानंतर सीट घेर घ्यायचा आहे. तर सीट घेर आहे इथे चाळीस इंच, हे बघा पूर्ण व्यवस्थित मोजून घ्यायचं. सीट घेर आहे चाळीस इंच. जिथे तुमचा कट शिवलेला आहे, हा बघा कट शिवलेला आहे तिथून तुम्हाला हे माप घ्यायचं आहे आणि जास्त फिट्ट घ्यायचं नाही, लुजिंगमध्ये तुम्हाला हे थोडंसं माप घ्यायचं आहे. तर इथे चाळीस येतंय, मी एक्केचाळीस इंच इथे माप घेणार आहे. तर हे झालं तुमचं सीट घेरचं माप, ठीक आहे. तर इथे पूर्ण टॉपची आपली मापं झालेली आहे. तर यामध्ये आता किती वाढवायचं ते बघूया. त्या अगोदर आपण पॅन्टला कशी मापं घ्यायची ते पण इथे दाखवते. तर बघा पॅन्टची पूर्ण उंची घेताना काय करायचं, इथून कंबरपासून तुम्हाला उंची घ्यायची. हे बघा कंबरपासून ठेवली की खाली पायापर्यंत किती माप येतं ते बघा, तुम्हाला कुठपर्यंत बाही पाहिजे. तर हे बघा टेप असा सरळ ठेवायचा आणि सॉरी पॅन्टची उंची तुम्हाला कुठपर्यंत पाहिजे ते लक्षात घ्यायचं. तर हे बघा टेप असा सरळ ठेवला, इथे पकडायचा आणि त्यानंतर खाली तुमचं उंची किती येते हे बघा, तर इथे येते सदतीस इंच.
तर या पद्धतीने पूर्ण उंची तुम्ही पॅन्टची मोजून घेऊ शकता. आणखी सी पॅन्टसाठी लागणारं माप म्हणजे सीट घेर. तर सीट घेर आपण अगोदर घेतलेला आहे, तेच माप तुम्हाला तिथे टाकायचं आहे. आणि आता आणखी एक पॅ माप तुम्हाला पॅन्टसाठी घ्यायचं आहे, ते म्हणजे बॉटम किती घ्यायचं आहे. तर बॉटम इथे घेणार आहे मी आठ साडेआठ इंच. तर तो बॉटम कसा काढायचा साईजनुसार हे तुम्हाला कटिंगच्या वेळेस मी सांगते. तर इथे टॉप ड्रेस आणि टॉपचे दोन्हीही मापं झालेली आहेत. आता इथे बघा ड्रेस कुर्ती आणि पॅन्टची दोन्ही मापं मी तुम्हाला घेऊन दाखवली. आता यामध्ये किती वाढवायचे ते आपण बघूया चार्टवरती.
तर इथे बघा ड्रेसच्या मापामध्ये किती वाढवायचं आहे. आता हे टॉपचं सांगते मी. तर पूर्ण उंची आपली एक्केचाळीस आहे, प्लस त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन वाढवायची, तर टोटल माप येतं त्रेचाळीस इंच. त्यानंतर शोल्डर घ्यायचं. आता तुमचं जे काही शोल्डर आलेलं असेल त्याचं तुम्हाला हाफ करायचं आहे. तर इथे बघा शोल्डर पंधरा इंच आहे, तर त्याला हाफ केलं साडेसात येतं, तर राहिलेलं साडेसात हे आपलं शोल्डर आहे. त्यानंतर दंडघेर आहे बारा इंच, तर बाराला पण तुम्हाला हाफ करायचं आहे. तर बाराला हाफ केलं की सहा इंच येतं, तर तुम्हाला दंडघेर फिटिंग म्हणजे तिथे सहा इंचावर करायची. त्यानंतर गळ्याची उंची बघा इथे साडेसहा इंच आहे, प्लस त्यामध्ये मी अर्धा इंच घेतलं तर टोटल आलं साडे सॉरी सात इंच. आणि त्यानंतर बाहीची उंची घेतली तर बाहीची उंची आहे तेरा इंच, प्लस त्यामध्ये दोन इंच तुम्हाला शिलाई मार्जिन वाढवायची आहे. आता तुमचं जे काही माप येईल ते तुम्हाला तिथे वाढवून घ्यायचं आहे. पुढची मापं बघूया. तर छाती उंची घ्यायची आहे दहा इंच. उंचीमध्ये तुम्हाला काहीही कमी जास्त करायचं नाही, आहे तेवढी उंची घ्यायची. तर छाती उंची आहे दहा इंच, कंबर उंची आहे पंधरा इंच आणि सीट उंची आहे एकवीस इंच. यामध्ये काहीही चेंज करायचं नाही. अपर चेस्टचं माप बघूया. तर अपर चेस्ट आहे छत्तीस इंच. अपर चेस्ट म्हणजे मोंढ्यापासून बरोबर मोजून घेतलेला जो घेर असतो त्याला अपर चेस्ट म्हणतात. तर इथे अपर चेस्ट छत्तीस आली असेल तर त्याचा चौथा भाग काढायचा. तर छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, तर तुमची अपर चेस्ट आहे इथे नऊ इंच. सेम त्याच पद्धतीने बाकीच्या साईजमध्ये तुम्हाला चौथा भाग काढून मापं वाढवायचे आहे. तर छाती घेर आहे अडतीस इंच, त्याचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. कंबर आहे तेहतीस इंच, तर त्याचा चौथा भाग येतो इथे सव्वा आठ इंच. आणि सीट घेर आहे बेचाळीस इंच, तर त्याचा चौथा भाग घेतला मी इथे साडे अकरा इंच. आता साईजनुसार आपण छातीचा चौथा भाग काढला, कंबरचा चौथा भाग काढला, सीटचा चौथा भाग काढला. आता यामध्ये शिलाई मार्जिन किती वाढवायची ते बघा. तर यामध्ये तुम्हाला प्रत्येकी प्रत्येक मापामध्ये शिलाई मार्जिन ही दोन इंच वाढवायची आहे. जे अंगावरचं माप असतं त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन वाढवायची असते. आणि तुम्ही ड्रेसवरती घेतलं तर तुम्ही दीड इंच वाढवू शकता, पण अंगावरच्या मापावर अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. त्याचं कारण असं की कधी कधी माप घेताना तुम्ही एकदम फिटिंगमध्ये घेतलं, एकदम लूजमध्ये घेतलं तर तिथे कमी जास्त होतं. त्यासाठी कपडा कमी पडू नये म्हणून आपण दो अर्धा इंच लूजिंग आणि दीड इंच शिलाई मार्जिन असे मापं घेत असतो. तर इथे साडेनऊ जर तुमचं छातीचं माप आलेलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला दोन इंच वाढवायचं. कंबरचं सव्वा आठ आलेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला दोन इंच वाढवायचं आणि सीटमध्ये पण तुम्हाला दोन इंच वाढवायचं आहे. तर हे मी आता जेव्हा याच मापावर तुम्हाला कटिंग दाखवेल, ए लाईन कुर्ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कटिंग करणार आहोत, तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल हे जसे मापं आहेत त्यामध्ये तुम्हाला किती किती इंच वाढवायचं आहे. तर तुम्ही तुमच्या स्वतःचं माप घेऊन सेम अशा पद्धतीने त्याचा चौथा भाग काढायचा आणि त्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन वाढवून कटिंग करायची, जी मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेलं आहे. तर इथे आता पॅन्टची मापं बघूया. तर पॅन्टची पूर्ण उंची आहे छत्तीस इंच, प्लस त्यामध्ये आपल्याला चार इंच शिलाई मार्जिन वाढवायची. तर चार इंच एक नाडीपट्टी बनवणार त्यासाठी आणि दोन इंच बॉटमसाठी, तर चार इंच आपल्याला तिथे माप वाढवायचं आहे उंचीमध्ये. तर पॅन्टसाठी आपण सीट घेर घेतलेला आहे बेचाळीस इंच, त्याचा चौथा भाग साडे अकरा इंच, प्लस त्यामध्ये तुम्हाला सहा इंच मा वाढवायचं आहे. ते कशासाठी तुम्हाला कटिंगच्या वेळेस नक्की सांगेल. त्यानंतर इथे बॉटम घेतलेला आहे आठ इंच, तर तुम्ही आवडीनुसार आठ, साडेआठ इंच, नऊ इंचपर्यंत बॉटम घेऊ शकता. तर इथं पूर्ण मापं मी तुम्हाला सांगितलेली आहे, किती वाढवायचं ते पण सांगितलेलं आहे. यानंतर पुढच्या क्लासमध्ये याच मापाची कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ए लाईन कुर्ती कटिंग आपण बघणार आहोत. तर अगोदर समजून घ्या अंगावर मापं कशी घ्यायची, त्यामध्ये किती वाढवायचं, किती कमी करायचं, हे तुम्ही स्वतः एक दोन वेळेस प्रॅक्टिस केली म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. स्वतःची मापं घ्यायची, लिहून घ्यायची, परत नेक्स्ट टाईम एक दोन वेळेस ती मापं घेऊन बघितली की तुम्हाला परफेक्ट मापं घेता येतील. आता यामध्ये वाढवायचं किती हे पण बघितलं. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ए लाईन कुर्ती कटिंग करणार आहोत या साईजची. तुम्हीसुद्धा एखाद्या कॉटनच्या साडीचं प्रॅक्टिस म्हणून कटिंग स्टिचिंग करून बघू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. त्यासोबत तुमच्या आणखी काही कमेंट्स असतील, काही शंका असतील त्या पण तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. Thank you.